नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 20/7/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव तरकारी बाजारभाव पाहण्यासाठी. आज तरकारीची आवक बऱ्यापैकी आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटते आहे. फ्लावर, कोबू सर्व तरकारीचे बाजारभाव आपल्याला कमी होताना गेल्या 4-5 दिवसापासून पाहायला भेटलेले आहेत. तरी आता आपण जाणार आहोत फ्लावर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी, घेण्यासाठी. फ्लावर कोबीचं देखील मार्केट कमी झालेलं आपल्याला पाहायला भेटलं होतं. आता आपण पाहणार आहोत फ्लावर कोबीचं मार्केट. आणि आपला चॅनलवर तुम्ही नवीन असाल, नवीन व्ह्युअर्स असाल तर आपला चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मोठ्या प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.
धर. टाक तुझ्या पायापाशी तीन टाकलेत बघ.
सागर मला.
अरे चल, माल येतो, बारीक आहे, माल येतो. काही दाखवतो उगाच. ते काय मशीन बरोबर नाही का सारखं नाही काय? हे बरोबर आहे, चल. अरे नको बघू सारखा. ए माल बरोबर आहे असं दे, चल.
क्वालिटी माल आहे, पाहूया काय बीट होते.
ठीक आहे.
160 रुपये, 140, 52, 52, 161, 161, 162, 165, 165, 166, 166 रुपये मांडरे.
166 रुपये बीट झाली.
51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये.
कोबी.
संकेत मार्का.
बघितलं काय? बघितलं काय?
फ्लावर.
तीन पाहिजे.
100 रुपये बीट झालं. फ्लावर.
100 रुपया.
फ्लावर. फ्लावर.
110 रुपये.
131 रुपये प्लेट झाले फ्लावरची.
29.
फ्लॉवर.
चांगलं चांगलं देतोय, तुमचे भाडं काढून देतोय. चला बोला, तुमचं भाडं आम्ही तुमचा फायदा करून देतो, तुम्ही तुमच्या लोकांना नका जाऊ. बाजार लोक 110ला फायटर मांडी द्या 100ला. उद्या गुरुपौर्णिमा आहे, कुठे बाजार चालत नसते. चला भारी बोला, चला. चला 51 रुपये, 55 रुपये, चला 60 रुपये, 70, 75, 80, 81, चला 81, 82,
85.
चला 85 तिकडे, 90 रुपये, 91. चला कोणाला पाहिजे, चला कोणाला पाहिजे घ्या, मामा पाहिजे. ओनली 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 100, ओनली 100, ओनली 100, 100 रुपये.
100 रुपये झाली फ्लॉवर. फ्लॉवर.
चला गाडी बाई तुम्हाला चालणार रे.
हा, गाडी बाहेर चालणार.
हो का, गाडी बाईला चालणार रे.
हे माणसं गाडी बाहेर.
चला बाजार बरोबर किती आहे?
ए बारावाला आहे, बारावाला, बारावाला.
बारावाला.
वल्लय फक्त. मग घे तू.
जाऊ द्या. चांगले. चला भारी आहे, भारी आहे, भारी आहे. मामा बोला. चला 50 रुपये, 50, 60, 65, 66, 70 रुपये. त्याला फक्त करपा छाटा फक्त चांगलं आहे.
मी नाही मांडायला, मला नाही सांगता.
कोण आहे? रावलवाले लोकल भारी आहे, करपा छाटा फक्त.
मांडव असं गाडी बाहेर तुम्ही
बाजार बोलो.
चटणी करून गाडी बाहेर.
बाजार. चला 70 रुपये, 70 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 80, 80, 80, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80.
वजन सांगा.
80 रुपये झाले फ्लॉवर.
ते किती आहे तिकडे?
फ्लॉवर.
हा, एकत्र कर, एकत्र कर ना ती जण
शेवटची तर अर्धीच गाडी होईल.
बोला, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये फक्त.
52 एकत्र कर.
60 रुपये नको, 60 रुपयात नको, 60 रुपयात नको.
किती येते?
हे 60 रुपये अख्ख्या सुनील कर. चल 52च्या 52, चल बघू मी.
चल, 60 रुपये बीट झालं.
60 रुपये. हे माल चांगला येतो, पन्नी येते, खपणारे. 100 रुपये म्हणजे 100 रुपये म्हणजे नाही खपलं तर मला सांग.
फ्लावर 100 रुपये बीट झालं. क्वालिटी फ्लावरचं वक्कल आहे. पाहूया काय बीट होते आता. माल चांगला आहे.
ते रिमझिम आहे, रिमझिम.
ये वाला माल चांगला आहे. त्या काय पुढं वकलं नाही राहिले हलकी.
हे संदीप किती रे?
यांची वाले किती?
बाजार बोल. काय मग
जैन, काय बाजार झाला?
काही ते डोक्यामध्ये तो त्याला नाही असं बा.
58 पन्न्यांचं वक्कल आहे. पाहूया काय बाजार भाव होत्या.
हे 65 घ्या, 65
फायदा होतो का? फायदा होतो का शेतकऱ्याला?
65 आणि 72 किती झाले?
हा, जागेवर देणार ना पाहिजे. हा
हा, चांगल्या चांगल्याला बाजार आहे बघा.
हा,
हलकं नाही कोणाला विचारा, हलकं नाही घ्यायचं कोणाला. मी घेतो कोणाला घेऊन नका टेन्शन घेऊ तुम्ही. चला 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 चला. हा तुझे 40 संदेश कर. चला, 150 रुपये, 150, 150, 151, 155, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 161 रुपये चाललंय. 161 रुपये चाललंय.
वाटप नाही, वाटप नाही.
वाटप नाही, मापत नाही. सांगितलं ना मी, वाटप नाही. 161 मध्ये वाटप नाही, 161 मध्ये वाटप नाही. आधार आहे बरं. 161 रुपये म्हणजे शेटला वाटप नाही सांगितलं पहिलं.
हायेस्ट वक्कल झालं 161 रुपये बीट झालं फ्लावरचं.
ए, धर, ए, धर.
थांब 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 थांब, वाटून घे.